मंडळी नमस्कार, जय जवान जय किसान. पळशी फाटीला आपण आलेलो आहे आणि मैदानाला आता थोड्या वेळात सुरुवात होईल. बैलगाडी मालक आता एक 2-3 गाड्या आलेल्या आहेत सध्याला, अजून येतात कारण थंडीचा दिवस आहे, जरा वेळ लागतोय. माणसानं कितीही लवकर नियोजन केलं तरी पण वेळ होतोय. एक 2-3 बैलगाड्या आलेल्या आहेत आणि फाटीचं अंतरसुद्धा कमी केलेलं आहे. तुम्हाला त्याचबरोबर व्यावसायिक मंडळी आलेत, व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. मुंबईवरून गाडी आलेली आहे, बादल नाव आहे, बिनजोडला पाहणारा आज घाटावरती आलेला आहे. आणि बघा थंडीमुळं शेकोटी करायचं काम. दादा किती वाजता आला किंवा काय?
आम्ही रात्री 10 वाजता निघालेलो, तिथे 7:30 वाजता पोहोचलोय.
हां, सकाळी 7:30.
हां, पूर्ण रात्रभर.
मग पूर्ण रात्री प्रवासातच गेलाय.
हा, 3 तास आम्ही ट्रॅफिकमध्ये अडकलो लोणावळ्याला.
हां हां, ट्रॅफिकमुळं उशीर झाला.
हा.
बघा मुंबईवरून आलाय आज. काय मुंबईवरून घाटावर एवढ्या लांब पळण्यासाठी?
आता बिनजोडला आपला बैल पळतोच, पण बघू आता घाटावर पण एकदा ट्राय करू, नंतर पुढे आहेच आपला.
हा. मित्रांनो बघा आता साधारणतः 8:30-9 वाजत आल्यात तरी पण थंडी वाजते आणि 3 तास ट्रॉफिकमध्ये अतिशय कष्टातून आज इकडं मुंबईवरून घाटावरती बैल आलेले आहेत. आणि सगळ्यात खासियत म्हणजे बघा एका दाव्यावरती बैल बांधलेला, एका कासऱ्यावरती बैल बांधलेला आहे. असं बैलाला एकदम वातावरण फ्री असल्यानंतरनं बैल नक्कीच पाहणार. तुम्हाला शुभेच्छा मैदानासाठी. काय झुपण्याचं दोरे करायचं चालले, सापट्या बघा दुरुस्त करायचं काम चालू आहे. मैदानात आलं की सकाळी. कुठली आहे गाव, कुठलं काका?
हरपळवाडी.
हरपळवाडी. आणि ही 2 बैल आणल्यात का? काय नाव आहे?
शेरा. शेरा.
हा
हरपवाडीकरांचा शेरा आणि सासपडकरांचा हरण्या.
मोठा हरण्या आणि बारका शेरा.
हम्म.
शुभेच्छा मैदानाची तुम्हाला.
धन्यवाद.
अजून गाड्या येतात मित्रांनो, 2 गाड्या आता मैदानात आलेल्या आहेत, त्या दाखवण्याचा प्रयत्न करतोय. पुढचा व्हिडिओ परत टाकतो. मित्रांनो समोर बघू शकताय एक 2-3 गाड्या उतरलेल्या आहेत, मुंबईवरून आलेत. माझ्या मते राहतीच लोक आलेत ह्या ठिकाणी, मुंबईवरून आलेले आहेत ती. आणि काय गाड्या अजून येतात. त्याचबरोबर मैदानामध्ये व्यावसायिक मंडळी बघा बैलगाडी शर्यत चालू झाली आणि सगळ्यांचं व्यवसाय धंदा पाणी पोटं व्यवस्थित चालू लागली. त्यामध्ये कासरवाले असतील, चहा, वडापाव, आईस्क्रीम, टोटल जे व्यावसायिक मंडळी त्यांचा व्यवसाय चांगला चालू लागला, बघू शकताय. आणि एक नामांकित फाटी आहे पळशी फाटी, चढाची फाटी. आदतचं मैदान असल्यामुळं थोडंसं फाटीचं अंतरसुद्धा कमी केलेलं आहे. व्हिडिओच्या माध्यमातून दोन्ही साईडला तुम्ही बघू शकताय.
फाटी थोडी आदतच्या मैदानामुळं फाटी थोडी कमी केलेली आहे, का तर आदत वासरांना पळण्यासाठी चढ असल्यामुळं थोडंसं अंतर कमी केलेलं आहे ओपनपेक्षा. अनेक जण या फाटीला पळल्यात, कारण अनेक मैदानं या फाटीला झालेली आहेत. असं हे पळशीचं मैदान. मैदानाला कोण कोण येतं आहे कमेंटमध्ये नक्की करा आणि बैल आली की तुम्हाला दुसरा व्हिडिओ टाकीन की बैल कुठली कुठली आल्यात किंवा काय, कारण आता आदतवरती सगळ्यांचा जोर आहे. आदत मैदानं सगळीकडे जास्त होऊ लागल्यात. आदत मैदानाला गाड्या बी भरपूर येतात. ओपनपेक्षा आदतच्या मैदानाला कॉम्पिटिशन जास्त आहे. आता तुम्हाला बैल कुठली कुठली आल्यात हे दाखवतो, परंतु त्याच्या आधी कुठली बैलं येणार आहेत किंवा काय कमेंटमध्ये नक्की करा. रस्त्यात असताल, वाटत असताल, सर्वांना आजच्या मैदानासाठी शुभेच्छा.